प्रियंका चतुर्वेदी यांच्या वक्तव्यानंतर शिंदेंच्या शिवसेना आमदार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण असून सर्वांनीच चतुर्वेदीवर टीकेची झोड घेतली आहे. यातच कल्याण पश्चिमेमधील शिंदेंच्या शिवसेनेतील आमदार विश्वनाथ भोईर यांनी देखील चतुर्वेदी यांना स्वतःच गद्दार असल्याचे म्हणत आम्ही मूळ शिवसैनिकच उमेदवारी मिळेल तिकडे हे पक्ष बदलतात असे सांगत जे काचेच्या घरात राहतात त्यांनी दुसऱ्यांच्या घरावर दगड मारू नये असा सल्ला देत चतुर्वेदी यांना प्रतिउत्तर दिलेले आहे. शरद पवार कधी काय बोलतील त्याचा नेम नाही. ज्या पद्धतीने आमचं काम, आमचं प्रचार सुरू आहे त्या पद्धतीने आम्हाला लोकांचा पाठिंबा, त्यामुळे आम्ही त्यांच्या पुढे जाऊ. तर महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळणार असा दावा शरद पवार यांनी केला आहे. यावर विश्वनाथ भोईर यांनी बोलताना शरद पवार कशाच्या आधारावर बोलतात याचं गणित त्यांनाच माहिती. ते एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यावरती टीका करू शकत नाही. मात्र ज्या पद्धतीने आमचं काम सुरू आहे, आमचे प्रचार सर्व त्या पद्धतीने आम्हाला लोकांचा पाठिंबा मिळतो, त्यामुळे आम्ही त्यांच्या पुढे जाऊ शकू हे आम्ही बोलतो. मात्र शरद पवार कधी काय बोलतील त्याचा नेम नाही. यामुळे त्यांनी हे वक्तव्य केलं असेल त्याला कुठल्या गोष्टीचा आधार नाही.
प्रियंका चतुर्वेदी ह्या महिला आहेत, त्यामुळे आता जास्त काय आम्ही बोलणार नाही. हे जर एखाद्या पुरुष नेत्यांनी वक्तव्य केलं असतं तर त्याला त्या पद्धतीचं उत्तर दिलं असतं. आता प्रियंका चतुर्वेदी स्वतः किती ठिकाणी फिरलेले आहेत, प्रियंका चतुर्वेदीचं काय बॅकग्राऊंड काय आहे ते त्यांनी स्वतः हे करावं ना. श्रीकांत शिंदेंना असं बोलणं किंवा माननीय मुख्यमंत्र्यांना असं बोलणं, मुख्यमंत्र्यांनी तर एक प्रकारे उठाव केला होता, क्रांती केली होती, त्या पद्धतीने ते बाहेर पडले होते. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेल्यावरती त्याला हे म्हणतात, पण इथे तर आम्ही शिवसेना मूळ पक्षातच आहोत अजून, मग गद्दारी कुठली आली? आणि विकासाचा अजेंडा नाही, बोलण्याकडं काही नाही, मग पब्लिकला भडकवण्यासाठी किंवा पड पब्लिकची सहानुभूती मिळवण्यासाठी हे असे असे काही पिक्चरचे डायलॉग वगैरे त्यांना बोलावे लागतात. आम्ही विकासाबद्दल बोलतो, श्रीकांत शिंदे विकासाबद्दल बोलतात, त्यांच्या केलेलं त्यांनी जे काम केलेलं आहे ते कामाबद्दल बोलतात. मुख्यमंत्री साहेबांनी जे अडीच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे मुख्यमंत्री म्हणून त्या कामावरती मत मागत असतो. आणि मग ह्यांच्याकडे कुठला विकास नसताना, ह्यांच्याकडे कुठला अजेंडा नसताना मग ह्यांना हे असे पिक्चरचे डायलॉग मारून पब्लिकला त-, थोडं खुश करावं लागतं. कारण भाषणाला मुद्दा काय, ह्याशिवाय यांच्यामध्ये भाषणाला मुद्दा काय, म्हणून मग त्यांनी तो वक्तव्य ते केलं असेल. आता ते उदाहरण देणारच ना, काय देणार दुसरं, बोलणार तरी काय?
हे हे तर बोलू शकत नाही ना, श्रीकांत शिंदेंनी पाच वर्षात काय केलं आहे, मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात काय केलं आहे हे बोलावं त्यांना म्हटलं, ते नाही बोलू शकत ते. म्हणून मग हे असे डायलॉग आपले कुठेतरी चिटकवून देतात. बोलतो की स्वतःचं बॅकग्राऊंड बघावं, एवढं त्यांना सर्व भेटलं आहे, कशाच्या आधारावर भेटलं आहे? तुम्हाला जिथं भेटतं तिथे तुम्ही जाता ना, म्हणजे तुम्हाला कोण पक्ष खासदारकी देतो मग तिकडे जाता. मग ह्या नाही का गद्दार, ह्या नाही का त्यांची नाही का ती लेवल, त्या पण गद्दारच आहेत ना. एका गद्दाराने म्हणजे मी काय म्हणतो, काचेच्या घरात राहणार नाही, दुसऱ्या घरावरती दगड मारू नये. आता ते प्रियंका चतुर्वेदीचा बोलविता धनी कोणीतरी असेल, त्यामुळे तिने ते वक्तव्य केले असेल आणि एक पब्लिकने असावं म्हणून पिक्चरचं उदाहरण दिलं असेल. मला वाटतं ते कुठल्या तरी अमिताभ बच्चनच्याच पिक्चरचं उदाहरण आहे. आता ते फेमस होण्यासाठी त्यांनी त्याचा उपयोग केलेला आहे. नाही, पण ते कशाच्या आधारावर बोलतात हे आता त्यांचं गणित त्यांना माहिती आहे. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, आपण त्यांच्यावरती टीका नाही करू शकत. परंतु ज्या पद्धतीने आमचं काम चालू आहे किंवा ज्या पद्धतीने प्रचार चालू आहे किंवा ज्या पद्धतीने लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळतो आहे, त्या प हिशोबाने आमची हे आहे की बाबा आम्ही महायुती आघाडी ही पस्तीसच्या पुढे जाणार. आता तो बोलण्याचा त्यांचा निवडणुकीचा भाग असेल असं, किंवा शरद पवार हे काय कधी बोलतील याचा नियम पण नसतो, त्यामुळे त्यांनी ते वक्तव्य केलं असेल. परंतु त्याला आधार नाही आहे कुठला, कुठल्याही गोष्टीचा आधार नाही आहे त्यांना.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.